अभ्यास करत असताना, म्हणजे UPSC MPSC अभ्यास करत असताना मला पुण्यामध्ये काही चांगले मेंटर्स मिळाले. ते डॉक्टर वसंत नांदेडकर एक होते, ज्यांनी मला सांगितलं की UPSC MPSC जर पास होत असेल तर काय करायचं. म्हणजे पहिल्या अटेम्प्टला युपीएससीला मला SA मध्ये पडले फक्त 48 मार्क्स. 48 मुळे तर मी इंटरव्ह्यूपर्यंत गेलो होतो, परंतु मी पास होऊ शकत नव्हतो. नंतर मी डॉक्टर नांदेडकर सरांचे पाय पकडले, सर मला शिकवा काय करायचंय, नक्की नक्की कसे मार्क पडायचे. त्यांनी मला सांगितलं. पुढच्या अटेम्प्टला मला खूप चांगले मार्क, म्हणजे 148 मार्क्स पडले. थर्ड अटेम्प्टला मला त्याच्यापेक्षा जास्त 156 मार्क पडले. आता एसे चांगला कसा असतो, फसतो कसं, हे चांगलं माहिती आहे. मी मुंबईत आल्यानंतर ही जी पद्धत होती क्लास करायची, अजून पण आहे ती पद्धत, कोणीतरी आपल्या मुलं गोळा करतं आणि मग शिकवतो आहे, म्हणजे त्यांच्या चरित्राचा अनुसार करतंय. जर तुम्हाला क्रिकेट खेळायचं असेल तर तुम्ही cricketer कडे जातात, फिल्म शिकायचं असेल तर फिल्म मेकरकडे जातात, अधिकारी व्हायचं असेल तर अधिकाऱ्याकडे गेलं पाहिजे. पण अधिकाऱ्यांकडे का वेळ नाही? फार कमी असे लोक आहेत जे अधिकारी स्वतः येऊन शिकवतात, त्यात पण वरिष्ठ अधिकारी किती आहेत हा प्रश्नच आहे. त्याच्यामध्ये स्वतःला अधिकारी म्हणून घेणार पण भरपूर फेका फेकाही खूप जोरात चालते मुंबई, पुणे आणि पुढे महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण भारतामध्ये. मुळात युपीएससी काय आहे आणि UPSC MPSC ला पास होण्यासाठी काय पाहिजे याचे तंत्र मंत्रच वेगळे आहेत पूर्ण. ह्या परीक्षांचा बाऊ केला जातो, भीती दाखवली जाते, ही परीक्षा खूप कठीण आहे, 18 तास अभ्यास करा. मला पण झालं होतं, कशाला करतो, चांगली नोकरी मिळाली ती नोकरी करत बस, कशाला बँकेत नोकरी सोडायची, कशाला वरची परीक्षा घ्यायची, काय गरज आहे. मला पेक्षा माझ्या आईला, वडिलांना त्यांना जास्त ऐकायला मिळालं होतं. मी ही परीक्षा दिल्यानंतर सर्वात पहिलं आणि बेसिक कारण होतं की यांना उत्तर द्यायचं की ही परीक्षा खरंच एवढी कठीण नव्हती. फेथ ऑन the system हा एक पार्ट आहे, तर पुढचा भाग आहे फेथ ऑन the efforts. पण ते एफर्ट्स राईट डायरेक्शनला नसेल आणि जर अपयश आलं तर त्यापेक्षा मोठं फ्रस्ट्रेशन मुलांना येत नाही, हे मी पाहिलेलं आहे. जर तुम्ही खूप चांगल्या प्रकारे परीक्षा दिली असं वाटत असेल आणि जर नापास झालेला असेल परीक्षा, तर त्याचं बेसिक कारण आहे की तुम्हाला सिस्टीम काय ते कळालं नाहीये. याच्या तीन प्रकार जो आपण म्हणतो याच्यामध्ये नो your self, तुम्हाला जर पास व्हायचा असेल तर मग know yourself, know the system आणि नो the society. हे प्रबोधिनीमध्ये डॉक्टर विवेक कुलकर्णी सर आम्हाला शिकवायचे अशी गोष्ट. नो your self, तुम्ही स्वतः ओळखू शकला नाही. हे ओळखू शकला नाहीची गोष्ट आहे की मी 4-5 प्रश्न मुलांना विचारतो आणि मग त्यातनं आम्हाला कळतं की ह्या मुलाची जी विचार करण्याची पद्धत आहे ती राईटिस्ट आहे का लेफ्टिस्ट आहे का सेंट्रिस्ट आहे. हा परीक्षेमध्ये तुम्हाला मेन्समध्ये, म्हणजे आता UPSC MPSC मेन्समध्ये तुम्हाला 20 प्रश्न सलग घ्यायला देतात. ते 20 प्रश्न टेक्निकली बरोबर असतील पण ते टेक्निकली एका लाईन मध्ये नसतील, म्हणजे एका आयडिओलॉजी निगडीत नसतील, तर मग तुम्ही ऍज अन ऑफिसर चुकला. कारण की कन्सिस्टन्सी ऑफ थॉट्स आणि करेज ऑफ कन्व्हिक्शन हा पहिला मुद्दा आहे अधिकारी असण्याचा.
तुमच्या साधन असेल की तुमच्या विचारात सातत्य नसेल आणि मग तुम्ही अधिकारी कसे होऊ शकता? त्यामुळे वैचारिक सातत्य आणणं, कन्सिस्टन्सी ऑफ थॉट्स आणण्यासाठीचे प्रयत्न केले पाहिजे. ते कोणीही करत नाही भारतामध्ये. ते आम्ही आपल्या इथे संकल्पमध्ये करून घेतो. 6-6 महिने त्यावर काम करतो. नो the system. System म्हणजे कोणती? UPSC MPSC pass होण्याची सिस्टीम तर आहेच आहे. मार्क कसे पडतात? हिंदू वाचावा. का वाचावा हिंदू? त्यातनं काय होणार आहे? एनसीआरटी वाचावे. का वाचावे एनसीआरटी? त्यातनं काय होणार आहे? क्रॅश कोर्स करा, मेन्सची टेस्ट सिरीज द्या. का करावं? या प्रत्येक काचं कारण असलं पाहिजे. फक्त एनसीआरटीचा अभ्यास करून कोणी पास होणार का नाही होणार आहे, पण ते फाउंडेशन असेल. कसे असतील मग? मग उलट पहिले सगळे एनसीआरटी वाचून घ्या, मग मेन्स पुस्तकं वाचा. फार चुकीचं आहे, अशी पद्धत होत नाही. तुम्हाला टॉपिक घ्यायचा कुठला तरी, समजून घ्या नदी, भारतात नद्या, तर नद्यांसाठी जे जेवढे काही धडे आहेत एनसीआरटी मध्ये ते सगळे जोडा, एकत्र करा, मग ऍडव्हान्स पुस्तक वाचा, त्यावर टेस्ट सिरीज द्या, त्याच्यात PYQ बघा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स बघा आणि मग पुढची एक टेस्ट सिरीज द्या, उत्तर लिहून बघा आणि चेक करून बघा. कोणाला चेक करायला द्या, अधिकाऱ्यांना चेक करायला द्या, सांगतो तुम्हाला त्यांनी कसं लिहिलं उत्तर, ते टेक्निकली बरोबर आहे का आणि बाकी विचार काय आहे. अशा पद्धतीने टिप बाय टिप अभ्यास करत गेला आणि तुमची उत्तर प्रत्येक वेळेला तुम्ही फीडबॅक घेत गेला त्याच्यामध्ये, तरी तुम्हाला सिस्टीम कळायला एवढं होऊ शकतं. चुकीच्याच गोष्टींवर आपण तयारी करत असतो बऱ्याच वेळेला आणि तर धोकादायक आहे अभ्यास हा सगळा. एमपीएससी मध्ये मुलं तर अशी पुस्तकं वाचतात, गाईड्स, आणि तुम्हाला गॅरंटी असते की हीच पुस्तकं आयोग समोर ठेवून प्रश्न काढते. हा जोकच आहे मोठा. आपण जे गाईड्स वापरतो ते आयोग समोर ठेवतच नाहीत, मग तुम्ही ते गाईड्स का वाचतात हा प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे. मग काय वाचावं हे पण कोणी विचारत नाही, ते विचारा, आम्ही सांगू. नो the society. आपण बर्डीमध्ये राहून चिखला जाणार नाही आहोत. चिखलामध्ये गेल्यानंतर अंगावर शितोळे पडणार आहेत, तेव्हा कसं वागावं, सिस्टीम कशी असते हे करायला पाहिजे. अनेक अधिकारी असे आहेत ज्यांना पद मिळाल्यानंतर फ्रस्ट्रेट होतात. का? ऐसी सिस्टीम होती आपको पता ही नहीं था. कशाला आलात मग? राजीनामे देतात लोक, फ्रस्ट्रेट होतात, डिप्रेस होतात, मग कसं विचित्र वागतात, करप्शन करतात, काय करायचं ते करत बसतात. त्यांना सोसायटी काय आहे आणि आपण इथे जर तुम्ही IAS म्हटलं तर या एस मध्ये सर्वंट आहे हा प्रकार आहे, सर्व्हिस हा प्रकार विसरून जातो आपण. दुर्दैव आहे. हे समजल्याशिवाय तुम्ही UPSC MPSC कडे येऊच नका.